Preview.
Bhandara जिल्ह्यात साकोली येथे स्थित पट मैदानात बाळासाहेब आंबेडकर द्वारा आदिवासी बहुजन अधिकारी सभा चाळीस हजार जनसमुदायांमध्ये संपन्न झाली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जातीवादी, भ्रष्टाचारी, गुंडगिरी सरकारला पाडण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. मागील दहा वर्षात चौऱ्याहत्तर हजार सनातनी बांधवांनी भारताचे नागरिकत्व फेटाळून परदेशात वास्तव करीत आहे. संघ आणि बीजेपीच्या भूमिकेवर प्रकाश आंबेडकर खूप गरजले. कोट्यवधीचा भ्रष्टाचार करून जे बीजेपी ईडीच्या भीतीने बीजेपी बीजेपीत सामील झाले त्यांना मतदानाद्वारे चांगला धडा शिकवा असे आवाहन केले. काँग्रेस आणि समवैचारिक पार्टीसोबत निवडणूक लढवू आणि शेवटपर्यंत जागा वाटपबद्दल वाट बघू. फुले शाहू आंबेडकर विचारवंतांची सरकार आणण्यास जनतेस आवाहन केले. भ्रष्टाचारी सरकारला मतदानाद्वारे हरवा. ही वेळ संघर्ष आणि संयमतेची आहे. जिल्ह्यातील मोठे नेते राईस मिलकांचे हितकारी आणि किसान विरोधी तसेच मासेमारी व्यवसायाला बंद करण्याचे काम जिल्ह्यातील नेत्यांनी केले आहे, असे आरोप बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणात केले. रशीद कुरेशी, तालुका प्रतिनिधी, साकोली.
या व्यासपीठावरती उपस्थित डॉक्टर रमेश कसबे, कुशल मेश्राम, जिल्हा प्रभारी जे आहेत भगवानजी बोंडे, संयोजक पूर्व अर्जुन खांडेकर, त्याच्याचबरोबर अमरावतीचे भटक्या विमुक्तांचे असणारे नेते डॉक्टर अविनाश मोंगे, भैयाजी ओबीसी नेते लांबट, मुस्लिम नेते शाबीर पठाण,
चला या बसा.
राजू लोखंडे, त्याच्याचबरोबर गोंदिया जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष सतीशजी बनसोडे,
निकालले का बडे?
भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष ज्यांनी या ठिकाणी धनपाल गडपायलेजी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.